अविनाश उंबरकर.
काय नाव आहे बाबू तुझं?
भावेश अविनाश उंबरकर.
ओके.
नमस्कार, अ, मी अश्विनी जेजूरकर. आज आपण अकोल्यामध्ये आलेलो आहोत आणि अकोल्यामध्ये आपले मनोज सर आहेत. अ, इथे सध्या अ, आरोग्य सल्लागार म्हणून काम करतायत आणि मनोज सरांनी ह्या बाळासाठी खूप छान असा रिझल्ट घेतलेला आहे. आज आपण त्यांच्याच अ, आजीच्या तोंडून ऐकूया त्यांना काय त्रास होता आणि कसा रिझल्ट आलाय. अ, मावशी सांगा ना, काय त्रास होता बाळाला?
तो लहानपणी असा उभं राहू शकत नव्हता, चालतही नव्हता. उभं राहा उभं केलं तर त्याचे पाय असे लटलट कापायचे. आता ते औषध घेतल्यापासून खूप आराम आहे. उभा राहतो, काही कसं धरून चालतो चालतो असा काही धरून.
अ, ह्याच्या आधी अ, अ, आजी आपण अ, डॉक्टरांकडे काही खर्च केला का?
हो, लय खर्च केला असा,
कितीतरी पण अंदाजे?
बराच केला.
तरी दोन लाख, चार लाख, किती?
नाही, एवढा नाही, एखादा लागला असेल.
एक एखादा लाखभर खर्च केलाय तुम्ही.
हो हो हो.
अ, पण काही रिझल्ट होता का तिथून?
तिथून काहीच नव्हतं असं, म्हणजे तो असा बसला तर पडायचा तो असा. हां, बसलं तर पडायचा असा. हां.
अच्छा, मग आता तीन महिने झाले आपण बाळाला अमृत ज्यूस देतोय.
हो,
मग तीन महिन्यामध्ये काय वाटतं तुम्हाला बाळाची ग्रोथ?
फरक वाटते ना, आम्हाला फरक वाटते. त्याच्या हात पायात ताकद आली.
हम्म.
हां, काही धरून चालू शकते तो असा. हं.
अ, बघा मित्रांनो, अ, त्यांची आई पण इथे बसलेली आहे. त्यांच्या आईला काय वाटते आपण विचारूया.
काही नाही, म्हणजे औषध घेतल्यामुळे चांगली आहे तब्येत त्याची आणि चालायला लागते. म्हणजे असं दिवाणले धरून असं गोल गोल फिरते आणि म्हणजे उभं राहते सोडलं की, नाहीतर मग उभा नाही राहत जात काही नाही. बस एवढंच.
अ, बघा मित्रांनो, आज अ, हे बाळ चार वर्षाचं होतं, पण चार वर्षामध्ये त्याला अ, चालणं खूप मुश्किल होतं, चालताच येत नव्हतं, काही पायामध्ये जोर नव्हता. पण आज त्यांनी भरपूर अ, दवाखाने केले, भरपूर औषध घेतलं, पण आपल्या तीन महिन्यामध्ये अमृत ज्यूस आपण जे दिलं त्यामध्ये हे बाळ अ, स्वतःहून अ, चालायला लागलं, धरून धरून चालतंय आणि फिरायला लागलंय. खूप आनंदाचं अ, क्षण आहे आणि खरंच अ, रियांश हे प्रोडक्ट इतकं जबरदस्त आहे की आज आपण अ, घरोघरी गेलं पाहिजे.
हॅपी
होली.
होली.
इकडे पाय इकडे. <laughs> कसे आहे मा पिल्लू?
पल्लू पल्लू.
ये इकडे चालत ये. ये इकडे ये. ये. ये चालत.
मस्त चालतं.
पाहिजे मला पैसे.
नाही नाही, पडणार नाही आहे तू आता.
हो हो पाहतो.
नाही नाही, पाहिजे मला पैसे.
पाडला म्हणते.
खाली येता येते का तुला?
नाही नाही.
खाली खाली उतर तसा तर बसल्यानं लय.
बरं.
हां, ते हात सोडून दे भाऊ. हे हात धरला आहे. चला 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 पुढे.
ये माझ्याकडे, माझ्याकडे ये, चल. चॉकलेट चॉकलेट.
चला चला चला.
पुढे पा, पुढे पा दादा.
पुढे बा इकडे.
तुझं नाव काय आहे?
भावेश अविनाश उंबरकर.
आणि मोबाईल नंबर काय आहे रे तुझा?
अठ्ठ्याण्णव बावीस त्र्याऐंशी सत्त्याण्णव सेहेचाळीस.
अरे वा, व्हेरी गुड. येतं तुला चालायला ना छान छान? हं?